नमस्कार. मी गीता तांबे, बोरिवली मुंबईहून आले. बँकेत सर्व्हिस करत होते. नॅशनलाइज बँकेतनं मी 36 वर्षाच्या सर्व्हिसनंतर रिटायरमेंट घेतली आणि ज्या दिवशी रिटायर झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी काय करावं असा मनात विचार आला आणि अनहद रिट्रीटचं पेज माझ्या डोळ्यापुढे आलं. सगळं वाचलं, कुठेच माहिती मिळत नव्हती. फक्त व्हॉट्सअपवर हाय करा माहिती मिळेल, बाकी काहीच मिळत नव्हतं. म्हटलं जरा हाय करून बघू, म्हणून व्हॉट्सअपवर हाय केलं आणि एका मिनटात मेसेज आला की हे आध्यात्मिक शिबिर आहे आणि तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आणि सगळी माहिती आली. त्याच्यानंतर परत मी माझं नाव पाठवलं, इच्छा व्यक्त केली मला यायचं आहे. मग त्यांची प्रश्नावली आली की तुम्हाला इथे का यायचं आहे, मनशांतीसाठी यायचं आहे, आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी यायचं की आणि काय कारण. मी इथे आले. 3 दिवसाचं शिबिर होतं. मी अजून एक दिवस वाढवला, 4 दिवस राहिले. 4 दिवस कसे गेले कळलंही नाही. असं वाटलं मी बरेच दिवस इथे राहते. आता 4 दिवसात मला काय मिळालं ते सांगते. जेव्हा मी पहिल्या गाडीने इथे उतरलो तेव्हा नितीन सर आणि अनिता मॅम आम्हाला हाय करायला पुढे आल्या आणि त्यांचं स्वागताचं जे हसणं होतं आणि आपुलकीने स्वागत करणं होतं, त्याच्यातच असं वाटलं की आपण खूप वर्षांनी नाही, पहिल्यांदा नाही, आपण खूप वर्ष एकमेकांना ओळखतो असं पहिल्या भेटीतच वाटलं. आणि कधी पहिल्या भेटीतच आम्ही एकदम जवळ आलो हे कळलंच नाही. आध्यात्मिक शिबिर म्हटलं की एक मनात एक इतक्या वर्षाची इमेज होती की सकाळी उठा, मिळेल तो नाश्ता खा, जेवण मिळेल ते खा आणि प्रवचनाला बसा 4-4 तास. अरे इथे तसं काहीच नाही आहे. सुंदर तुम्हाला जे जे वांछील ते ते लाहो. हे अगदी सकाळच्या नाश्त्याला इडली, मिसळ, आम्ही अगदी म्हणाल तेव्हा पुरीसुद्धा खाल्ली. जेवणाला एकदम 5 स्टार हॉटेलमध्ये मिळणार नाही इतकं सुंदर जेवण. 2 किलो वजन वाढवूनच मी परत चालले. त्याच्यामुळे अतिशय सुंदर व्यवस्था, राहण्याची, खाण्याची, गरम पाण्यापासून आपुलकीने अगत्याने काळजी घेणं. आता अध्यात्मावर येऊ आपण. आध्यात्मिक इथे मार्गदर्शन मिळतं. काय मिळतं हे मी जरा गुपितच ठेवीन. तुम्ही या, प्रत्यक्ष अनुभव घ्या. कारण काय माहिती आहे ना, कस्तुरीचा सुगंध आहे ना, हा शब्दाने नाही सांगता येत, तो स्वतःचा स्वतः अनुभवावा लागतो आणि त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअपवर हाय करावं लागेल. बस, धन्यवाद. Thank you.